जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी येते थेट कोकणातून. शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांना सर्वात मोठा धक्का. रामदास कदम यांचे दिवस फिरले. गेल्या एक ते दोन महिन्यापासून रामदास कदमांना मतदारसंघात असो व मुंबईत असो अनेक असे मोठे धक्के बसले आहेत. जेव्हापासून ठाकरेंना रामदास कदमांनी सोडलं आणि शिंदे गटात गेले. रामदास कदम हे अगोदर उद्धव ठाकरे यांच्यासोबत असताना डॅशिंग आणि डरकाळी फोडणारे नेते अशी ओळख असलेले होते, परंतु जेव्हापासून शिंदे गटात गेले त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये रामदास कदम यांचाच हात आहे अशा पुढे अनेक गोष्टी घडल्या. आता मात्र त्यांच्याच मतदारसंघात सर्वात मोठा धक्का बसलेला दिसत आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. विधानसभा निवडणुकीमध्ये रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम यांचा कसाबसा विजय झाला, परंतु त्यानंतर त्यांना अनेक धक्के बसत गेले. त्यांना गृहराज्यमंत्रीपद सुद्धा मिळालं, मात्र ते मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्या मागे अशा काही अडचणी आल्या की त्या भाजपानेच निर्माण केल्या आहेत का, असा सगळीकडेच प्रश्न विचारायला लागले. रामदास कदम यांचं तीन ते चार दिवसापूर्वी जे काही सावली लेडीज बार प्रकरण बाहेर पडलं आणि जो काही तो लेडीज बार हा योगेश कदम यांच्या मातोश्री आणि रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावे आहे असं उघड केलं. अनिल परब यांनी अनेक घोटाळ्यांचे आरोपसुद्धा रामदास कदम आणि त्यांच्या सुपुत्रावर केले. तसेच अनेक पुढे घोटाळेसुद्धा आम्ही काढणार असं परबांनी सांगितलं. त्यातच आता त्यांच्याच मतदारसंघात म्हणजेच त्यांचे सुपुत्र मंत्री यांच्या मतदारसंघात पंधरा गावांनी त्यांची साथ सोडल्याची महत्त्वाची बातमी आलेली आहे. जी गावे विधानसभा निवडणुकीमध्ये कदमांच्या सोबत होती आणि त्यांच्याच मतांमुळे रामदास कदमांचे सुपुत्र जिंकले, आता तीच गावे त्यांच्याकडून निसटली आहेत आणि तेथून जिथून त्यांनी चांगली मतं मिळवली आणि त्यांचे बालेकिल्ले समजले जायचे अशी खेड दापोली मतदारसंघातील ही गावे आता रामदास कदम यांना सोडचिठ्ठी देऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. गेल्या आठ ते दहा महिन्यात आम्ही रामदास कदमांना चांगली साथ दिली, त्यांच्या सुपुत्रांना जिंकवण्यात चांगली मदत केली, मात्र मतदारसंघाकडे दुर्लक्ष आणि इतरच कामात योगेश कदम बिझी आहेत असं त्या गावकऱ्यांनी सांगितलं. तसेच विकासासाठी आम्ही तुमच्यासोबत आलो, सत्तेसाठी आलो नाही, परंतु तुम्ही गावाचा विकास न करता तुम्ही स्वतःचीच थडगी भरली असं गावकऱ्यांनी सांगितलं व तुम्ही मुंबईत अनेक उद्योगधंदे सुरू केले, मात्र मतदारसंघात बेरोजगार तरुणांची संख्या वाढत आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काहीच केलं नाही, त्यामुळेच आम्ही तुमच्यापासून लांब जात आहोत असंही काही गावकऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या या जिल्हा परिषद ज्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा सरपंच उपसरपंच या ज्या काही निवडणुका पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये होणार आहेत त्यामध्ये आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील येथील शिवसेनेलाच आम्ही सगळे मिळून पाठिंबा देऊ असंही त्यांनी सांगितलं. कारण उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि जे काही सत्यावरती चालणारा पक्ष आहे आणि विकास करणारा आहे, त्यामुळे कोकणी माणूस हा उद्धव ठाकरेंच्या सोबतच राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत राहणार असं गावकऱ्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरेंसोबत राहिल्यानेच आमचे प्रश्न सुटतील असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे हा शिंदे गटाला आणि रामदास कदमांना विशेषतः सर्वात मोठा धक्का मानला जातो, कारण स्वतःच्याच बालेकिल्ल्यात त्यांना आव्हान देणाऱ्या या पंधरा गावांनी त्यांना सोडचिठ्ठी दिलेली. त्यामुळे आता येणाऱ्या या मोठ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये रामदास कदमांच्या सुपुत्रांना आणि त्यांच्या उमेदवारांना पराभव पत्करावा लागेल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांच्या तापट स्वभावामुळे आणि विकास न केलेल्या कृतीमुळे त्यांच्याकडून सगळे सोडून जात आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना उद्धव ठाकरे समर्थक असं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.